आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री मोदी आले नाहीत म्हणून पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज तिथं हे आले असतात खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्यांची अध्यक्ष मध्ये एक बसून गेले असते तिथं तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटो तरी बसून घ्या अध्यक्ष महोदय बहुतेक सगळे आमदार तिथे उभे होते फोटोच्या पोझिशन मध्ये जवळजवळ पंधरा मिनिटं उभे होते तुम्ही जे म्हणताय ते कुणी निरोप द्यायला आलं नाही एक खोट आहे की निरोप आला हे जे मध्ये बसलेले ग्रस्त आहेत तुमच्या पुढं ते शेवटी आले आणि ते आल्यानंतर मग अध्यक्ष महोदय सगळ्यांनी तिथून निघाय दहा पंचावन्नला अध्यक्ष महोदय ही पहिल्यांदा आता सात वेळा या विधानसभेत हा फोटो काढलेला आहे मी आणि यावेळी कधीही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य उशीर आले असं कधी झालं नाही आज पहिल्यांदा एकोणीसशे नव्वद सालापासून मी बघतोय की आपण सगळे आमदार महोदय उपस्थित असताना त्यात सिनियरिटीचा तर काय उल्लेखच नाही तिथं मंत्री पुढे आहेत जे मंत्री पहिल्या टर्मला दुसऱ्या टर्मला निवडून आलेले आहेत ते पहिले पुढे बसणार जे सिनियर आमदार आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याच्याविषयी काही मार्गदर्शन नाही आपल्यातले अनेक जण सात सात आठ आठ वेळा निवडून आलेले आहेत बाळासाहेब थोरात सगळ्यात सिनियर मोस्ट आमदार आहेत त्यांचा कुठे कुठे बसायचं याची काही माहिती नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय पहिल्यांदा हे पहिली घटना आहे की आमदारांनी लाईनीत जाऊन उभं राहिले मंत्रिमंडळातले बरेच सहकारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धोनी हे गैरजर राहिले आणि शेवटच्या तीन मिनिटात चार मिनिटात आम्हाला निरोप आला दोन मिनिट मला बोलू द्या ही गंभीर घटना आहे ही अशी सहजासहजी आपल्याला निग्लेक्ट करता येणारी नाही आणि तुम्ही जे म्हणताय की आम्ही निरोप दिलेला निरोप आम्हाला हे मधले बस बसलेले सदग्रस्त आहेत ते शेवटच्या भास्कररावना आणि आम्हाला शेवटच्या क्षणी सांगायला आले की निगा म्हणून दुसरा प्रश्न असा आहे की काही सिनियरिटीचा प्रोटोकॉल आहे का नाही जे सात सात वेळा आठ आठ वेळा या विधानसभेत निवडून आलेले आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याचा पत्ता नाही फक्त हा विधीमंडळाचा विधानसभेच्या सदस्यांचा फोटो आहे मंत्र्यांचा फोटो नाही त्यामुळे विधानसभेच्या सदस्यांना काहीतरी प्रोटोकॉल असला पाहिजे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं सरकार आम्ही तुम्ही आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलो तुम्ही आला नाही आणि मुख्यमंत्री आले नाही आम्हाला मधले हे सरग्रहस्थ आहेत त्यांनी मला सांगितलं येऊन की मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे शेवटी राज्य तुमचं आहे या सभागृहात का त्यांचं आहे याही नवा प्रश्न तयार होतो त्यामुळं काल जेवण झालेलं असल्यामुळे जास्त कडू मी बोलत नाही पण पण जयंत पाटील साहेब तुम्ही ते स्वीट खाल्लं नाही तरी एवढं गोड बोलता त्याबद्दल आभार महाराज माननीय जयंतरावांनी जो मुद्दा मांडला त्याचं समर्थनच मी करतो अध्यक्ष महाराज खर तर आपल्या विधिमंडळातल्या सगळ्या सन्मान्य सदस्यांचा तो फोटोग्राफ आहे अध्यक्ष महाराज सिनियरिटी प्रमाणेच त्या ठिकाणी आपल्याला ते त्या ठिकाणी बसायची व्यवस्था करावं लागतं पण अध्यक्ष महाराज जे तुमचे मधले व्यक्ती आले तर आम्हाला शेवटच्या क्षणात जेव्हा बेल वाजली त्यावेळेस हे आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री मोदी आले नाहीत म्हणून पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज तिथं हे आले असते खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्यांचे अध्यक्ष महाराज एक बसून गेले असते तिथं तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज हे होऊन गेलं असतं या निमित्तानं पण अध्यक्ष महाराज खर तर हा आज हा आजचा जो फोटोग्राफचा अध्यक्ष महाराज हे पुढच्या काळात होऊ नये याला गांभीर्याने घ्यावं आणि सिनियरिटी माझे मुख्यमंत्री हे सगळ्या सिनियरिटी त्या त्या ठिकाणी ग्राह्य करून आपण त्या पद्धतीचं सिटिंग अरेंजमेंट करावं एवढी सूचना सन्मान्य ही जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोच तरी बसून घ्या दादा बोला नाही माझी विनंती आहे की त्यामुळे लगेच आता बारा वाजता अशासाठी करू नका विधान परिषदेमध्ये काही जण जाणार पुन्हा काही जण राहतील उद्याचं नाही नाही असं नाही ने, आपण अनेक वेळा जयंतराव जे, आपण अनेक वेळा असं करायचो सभागृह सुरू असताना ते आपण तहकूब करायचो त्यामुळे सगळे लोक सभागृहात असतात आणि जाऊन मग त्या ठिकाणी आपण फोटो काढायचो तर तसं मला असं वाटतं की असाच विचार केला पाहिजे की सभागृह सगळे लोक प्रश्नोत्तराच्या तासानंतरच ते बरं राहत कारण सगळे लोक त्याला हजर असतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका